जिल्हा परिषद आठवडी बाजार लिलाव संदर्भात वेळापत्रक जाहीर. संग्रामपूर पंचायत समितीच्या अंतर्गत जिल्हा परिषदेच्या आठवडी बाजार हर्रास कार्यक्रमाबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हा परिषद अधीनस्थ असलेल्या आठवडी बाजार सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी लिलाव अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. पंचायत समिती संग्रामपूर कार्यालयाने यासंदर्भात आदेश जारी केला असून या लिलाव प्रक्रियेबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निर्देश दिले आहेत. या लिलाव प्रक्रियेसाठी पंचायत समितीने बाजाराच्या ठिकाणी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या बाजारांच्या लिलावासाठी निश्चित केलेल्या तारखा आणि अधिकाऱ्यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. लिलाव प्रक्रियेसाठी निश्चित करण्यात आलेल्या काही महत्त्वाच्या तारखा पुढीलप्रमाणे आहेत. मार्च बारा रोजी टुनकी येथे लिलाव अधिकारी पी आर सोनोने यांच्या उपस्थितीत लिलाव पार पडेल. मार्च तेरा रोजी वरवट बकाल येथे ए के नवले यांच्या अध्यक्षतेखाली प्रक्रिया पार पडेल. मार्च एकवीस रोजी पळशी झाड येथे डी ए पवार हे लिलाव अधिकारी म्हणून असतील आणि असेच इतर बाजारांच्या तारखाही निश्चित करण्यात आल्या आहेत. तर रुधाना विजयकुमार थिटे प्रशासन अधिकारी यांचे अध्यक्षतेखाली पंधरा मार्च दोन हजार पंचवीस शनिवार रोजी लिलाव पार पडेल. सोनाळा सोनवणे नऊ मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी, बावनबीर गणेश भारती आरोग्य अधिकारी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवार, कौठळ नवले बुधवार बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी. तर वानखेडे अनिल शेळके एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस बुधवारला लिलाव पार पाडला जाईल. या लिलाव प्रक्रियेमध्ये काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आल्या आहेत. मागील तीन वर्षांच्या सरासरीपेक्षा कमी किमतीत हर्रास होणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. तसेच ज्या बाजारासाठी नावे निश्चित करण्यात आली आहेत त्यांना पंधरा दिवसांच्या आत पंचाहत्तर टक्के रक्कम भरावी लागेल. त्यानंतर करारनामे तयार करून पावती पुस्तके प्रमाणित करणे बंधनकारक असेल. बाजार वसुली विहित दरानुसार करावी लागेल. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवण्यात येणार असून व्यापारी आणि नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रशासनाने केले आहे.